नमस्कार. मुलांचा हॅपीनेस इंडिकेटर कसा वाढवता येईल? दिवसभर मुलं खेळतात, दमतात, थकतात, भांडतात, आवडीचं खातात, नको असलेलं असेल तर मग हट्ट करतात किंवा वेगळ्या वस्तूंची मागणी करतात. शाळेचा, क्लासचा, सगळ्याचा वेळ पूर्णपणे त्यांचा संपल्यानंतर जेव्हा ते बिछाण्यावर झोपायला येतात त्यावेळेला जरूर तुम्ही त्यांना कुशीत घ्या, त्यांच्याजवळ बसा, त्यांच्याशी दिवसभरातल्या गप्पा मारा की आज माझ्या ऑफिसमध्ये असं झालं, तुझ्या शाळेमध्ये काय झालं, आज अशा कोणत्या चांगल्या गोष्टी तू केल्यास की ज्यामुळे तुला आनंद वाटला, किंवा कुणाशी तुझं भांडण झालं का, किंवा तुला एखादी गोष्ट कमी पडते आहे का, तुला एखादी गोष्ट हवी आहे का. आपण जेव्हा मुलांशी असा संवाद करतो त्यावेळेला त्यांना खूप बरं वाटतं, कारण हे एक प्रकारचं नातं ज्याला आपण बॉन्डिंग म्हणतो ते तयार होत असतं. या दरम्यानच मुलाबरोबर एखादं पुस्तक जमलं तर एखाद दुसरं पान जरूर वाचा, त्याला वाचून दाखवा, कधी त्याला एखादं गाणं म्हणून दाखवा आणि त्याला हे जरूर सांगा की तू आज दिवसभर खूप छान कामं केल्यामुळे तू आनंदी आहेस. आणि हा आनंद ज्यावेळेला मुलं तुमच्याशी शेअर करतील त्यावेळेला तो आनंद द्विगुणित होईल, तो वाढत जाईल. आपल्याला आपल्या मुलांच्या हॅपीनेसचा इंडिकेटर वाढवायचा असेल तर त्याला झोपताना जरूर एक वाक्य सांगूयात की तू माझ्या आयुष्यात आलास आणि माझं जीवन सार्थक झालं. I am the luckiest person की मला तुझ्यासारखं गिफ्ट देवाने दिलेलं आहे. मुलांचा आनंद गगनात मावेनासा होईल. कोणत्याही प्रकारची नकारात्मक भावना मनात न घेता मुलं तुमच्याबरोबर आनंदाने झोपी जातील. आणि ज्यावेळेला मुलांची झोप, तिची सुरुवात ही आनंदाने होते त्यावेळेला दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर रात्रभर मनामध्ये, मेंदूमध्ये मुरलेला जो आनंद आहे तो सकाळी उठल्यानंतर आपोआपच परत एकदा आनंदाची सोबत घेऊन एका नव्या दिवसाची सुरुवात होऊ शकेल. तेव्हा पालकांनो, आपल्या मुलांच्या हॅपीनेसचा इंडिकेटर वाढवण्याकरता मी तुझ्यासाठी आहे, तू खूप माझ्यासाठी चांगलं गिफ्ट आहेस, त्याच्याबरोबर वेळ घालवणं, त्याच्यावर गप्पा मारणं, त्याच्यावर एखादं पुस्तक वाचणं, ह्या गोष्टी आपण करूयात आणि त्या आपल्या एकमेकांमधलं जे नातं आहे ते अधिक प्रगल्भ, अधिक सुदृढ करूयात. धन्यवाद.